सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. नवरात्र उत्सवानिमित्त मोरिया ग्रुपतर्फे दांडिया खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाला महिलांनी तसंच लहान मुलींनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पारंपरिक पोशाख परिधान करून सर्वजण दांडियाच्या तालावर थिरकताना परिसरात आनंद उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी महिलांनी एकत्र येऊन नवरात्रातील सामाजिक ऐक्य, परंपरा आणि स्नेहबंध जपण्याचा प्रयत्न केला. रंगीबेरंगी वेशभूषा, हातातील दांडिया काठ्या आणि देवीचं मंगल नाम गात खेळलेल्या दांडिया हा संपूर्ण कार्यक्रमाचा आकर्षण ठरला. मोरिया ग्रुपच्या या उपक्रमामुळे महिलांना उत्सवात सक्रिय सहभागी होण्याची संधी मिळाली असून पुढील काळात असे उपक्रम अधिक मोठ्या प्रमाणात आयोजित करणार असल्याचं मोरिया ग्रुपच्या कल्पना ढाकणे यांनी सांगितलं. प्रसिद्ध शनी शिंगणापूर देवस्थानच्या प्रशासनात मोठा बदल झालाय. अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी शनिवारी सकाळी अकरा वाजता शनी शिंगणापूर इथं येऊन प्रशासक पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे तसंच भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. देवस्थानाच्या अतिगृहात आमदार लंघे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांचं स्वागत केलं. जालना इथं सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेवगाव तहसील कार्यालयासमोर सकल धनगर समाजाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात मोठ्या संख्येनं धनगर बांधव सहभागी झाले होते. या प्रसंगी उपस्थित बांधवांनी आपली मते व्यक्त करताना शासनानं धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे तातडीनं लक्ष देऊन न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. उपोषणाला पाठिंबा देऊन आंदोलनकर्त्यांनी समाजाच्या हक्कासाठी एकजुटीनं लढण्याचा निर्धारही व्यक्त केला. धरणे आंदोलन शांततेत पार पडले असून यावेळी उपस्थितांनी घोषणाबाजी करत शासनाचा निषेध नोंदवला.
या ठिकाणी आम्ही शेवगाव तहसीलला आज या ठिकाणी धरणे आंदोलनाला दीपक भाऊ बोराटे यांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि कालच आपण सगळ्या महाराष्ट्राने पाहिले, दीपक भाऊ बोराटे यांच्या आदेशाला सगळ्यांनी त्या ठिकाणी लाखोच्या संख्येत धनगर समाज आलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा दीपक भाऊ जसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही जर त्यांनी आपल्या आमदारांच्या घरावरती जर आंदोलन करायचं सांगितलं तर तेही करणार आहे. जी जी गरज पडेल महाराष्ट्रात ते ते आम्ही चक्काजाम करायची वेळ पडली तर तेही करणार आहे, परंतु एस टी आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर टाकल्याचे तीव्र पडसाद कर्जतमध्ये उमटलेत. त्याच्या निषेधार्थ लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं कर्जत शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सर्व व्यापाऱ्यांनी व्यवहार दुपारपर्यंत बंद ठेवत बंदीला पाठिंबा दिला. मोहटा देवी गडावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी देवीची महापूजा करून दर्शन घेतलंय. या प्रसंगी मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. महापूजेच्या वेळी आमदार मोनिका राजळे, जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष भंडारी, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे, विश्वस्त डॉक्टर श्रीधर देशमुख, शशिकांत दहिफळे आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्नाटकातील यंदा ऊस गळपाचा हंगाम एक ऑक्टोबर दरम्यान सुरू करण्याच्या तयारीत आहे. महाराष्ट्रातील हंगाम त्यानंतर दहा ते पंधरा दिवस उशिरानं सुरू होत असल्यानं त्याचा फटका महाराष्ट्रातील साखर कारखानदारीस बसण्याची शक्यता असल्यानं राज्यातील गाळप हंगामही एक ऑक्टोबर पासून सुरू करण्याची मागणी साखर उद्योगातून होत आहे. यावर राज्य शासन आणि गाळप धोरण ठरणारी मंत्री समिती काय निर्णय घेणार याकडे राज्यातील साखर उद्योगातील सर्व घटकांचं लक्ष लागलं आहे. याच दरम्यान सोमवारी मुंबईत मंत्री समितीची बैठक होत असून यात गाळप हंगामाबाबत घोषणा होणार आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणी समितीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मराठवाड्यातील अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली असून आता बाकी सारे सोडा, पहिले शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा असं आवाहन राज्य सरकारला केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ढोरकीन तसंच टाकळी फाटा इथं अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या भागाची पाहणी त्यांनी केली आहे. यावेळी खासदार कल्याण काळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण डोणगावकर, युसुफ शेख, रवींद्र काळे, विनोद तांबे, भाऊसाहेब जगताप, अशोक डोळस, रावसाहेब नाडे, संभाजी काटे, रवींद्र आमले आदींसोबत विविध पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील सद्यस्थितीतील तीव्र वातावरणीय प्रणालीमुळे देशात परतीच्या मार्गांवर असलेला मान्सून शुक्रवारपर्यंत वेरावळ, भरूच, उज्जैन, झाशी, शहाजहानपूर या शहरादरम्यानच्या सीमेरेषेवर सप्ताहभर जाण्यावरच थबकण्याची शक्यता जाणवते.
यामुळे महाराष्ट्रातील पावसामुळे वातावरण पूरकतेची शक्यता टिकून राहण्याची शक्यता आहे. शुक्रवारी तीन ऑक्टोबर पासून महाराष्ट्रात अंशतः उघडीपीची शक्यता आहे. मात्र मुंबईत जोरदार पावसाची शक्यता कायम असून मुंबईत मात्र दसऱ्यानंतरही पावसाची शक्यता कायम राहणार आहे. संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर या महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यांमध्ये मंगळवार तीस सप्टेंबर पर्यंतच्या चार दिवसात पूरजन्य परिस्थितीची शक्यता जाणवते. गेल्या चाळीस वर्षात आमच्या कोणत्याही स्वीय सहाय्यकानं पोलिसांवर हल्ला केला नाही, अशा शब्दात युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कोपरगाव मतदारसंघात वाढलेल्या गुन्हेगारीतून नुकत्याच झालेल्या घटनेत आमदारांच्या स्वीय सहाय्यकानं पोलिसांवर हल्ला केल्याचा आरोप करत विवेक कोल्हे यांनी आमदार काळेंना आपल्या स्वीय सहाय्यकाला पोलिसांकडे हजर करण्याचे खुले आवाहन केलंय. सहकार महर्षी कोल्हे कारखान्याच्या वार्षिक सभेत हे बोलत होते. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर इथं प्रवरा नदी पात्रात एका अज्ञात व्यक्तीनं पुलावरून उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली आहे. ही घटना शनिवारी सकाळी साडे अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान घडली आहे. घटनेची माहिती मिळताच बेलापूर खुर्दचे पोलीस पाटील युवराज जोशी आणि महसूल सेवक सुनील बाराहाते घटनास्थळी हजर झाले होते. परंतु ही घटना वाऱ्यासारखी बेलापूर आणि परिसरात पसरली. हा व्यक्ती उडी मारत असताना आजूबाजूला असलेल्या लोकांनी पाहिलं असून पुलावर उडी मारताना त्यानं आपली चप्पल पुलावर ठेवून उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली आहे. याच बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.